नमस्कार शेतकरी बंधूंनो, लोकनेते मारोतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना आणि कृषी विज्ञान केंद्र दहीगावने यांच्या मार्गदर्शन तत्वानुसार आपण ऊस शेतीतील उत्पादन वाढ या योजनेअंतर्गत आपल्यासोबत आपले ऊस उत्पादक आहेत श्री संतोष बबनराव तागड.
नमस्कार.
भेंडा बुद्रुक येथे यांनी ऊसाची आडसाली पिकाची लागवड केली आहे. आपली लागवड कोणत्या महिन्यातली?
1/7.
1/7, ओके. त्यानंतर आपण सुरुवातीला दोन मशागती केल्यानंतर ऊसाला काय काय खत दिले?
आपण ते माती परीक्षणच्या याच्यानुसार.
म्हणजे माती परीक्षणानुसार तुम्ही शेणखत, मळीचा वगैरे वापर केला.
मळीचा वापर.
त्यानंतर ज्ञानेश्वर समृद्ध बायोकंपोस्टचा वापर केला.
हो.
त्यानंतर खताची मात्रा कशी वापरली, रासायनिक खताची मात्रा?
आपण ते माती पाणी माती परीक्षण त्याच्या त्या अहवालानुसार आपण.
त्या अहवालानुसार आपण तुम्हाला 3 डोसेस दिले होते.
ते डोस केले.
की 10-26-26 युरिया, सूक्ष्म अन्नद्रव्य, या सगळ्याचा वापर केला.
युरिया, हो, हो.
त्याच्यानंतर फवारणीमध्ये तुम्हाला आपण कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक आणि PGR हे सगळं एकत्र दिलं होतं.
हो.
त्याच्या वेळापत्रकानुसार पूर्ण फवारणी केल्या.
पूर्ण फवारणी केल्या.
तर अशा पद्धतीने कृषी विज्ञान केंद्र आणि कारखाना ऊस विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जे आपण मार्गदर्शक सूची तयार केली होती त्या मार्गदर्शक सूचीनुसार त्यांनी पूर्णपणे काटेकोर नियोजन करून व्यवस्थापन केलेलं आहे. तर आज आपण बघितलं तर त्यांच्या एक 6व्या महिन्यातील लागवड असून अंदाजे साधारणपणे एक 7-8 महिन्याचा प्लॉट आहे, पण 20-20 कांड्यावरती ऊसाची वाढ झालेली आहे. आणि विशेषतः 86032 हा वाण आहे. उत्पन्न आपण जर पकडलं तर 90 टनापर्यंत एकरी उत्पन्न येण्यास काही हरकत नाही. तर फुटव्याचं प्रमाण आपण बघितलं तर साधारणपणे एक बेटामध्ये आपल्याला 15-15, 20-20, 25-25 ऊसाची संख्या मिळाली. त्यामुळे यांना साहजिकच एकरामध्ये 35 ते 40 हजार ऊस मिळणार आहेत. 35 ते 40 हजार ऊस जरी म्हटलं, 2-2.25 किलो जरी ऊस म्हटलं तरी पण 90 ते 95 टन यांना अपेक्षित उत्पन्न सहजासहजी मिळण्यास काही हरकत नाही. तर मी कार्यक्षेत्रातील सर्व सभासद, बिगर सभासद यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान करतो की कारखान्याने जी मार्गदर्शक सूची योजना अवलंबली आहे त्या योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हा आणि आपलं उत्पन्न, ऊसाचं उत्पन्न कशा पद्धतीने वाढेल याबद्दल प्रयत्न करा. तर शेतकरी मंडळींनो, आपण ज्या प्लॉटवरती होतो त्या संदर्भात आपण पूर्ण माहिती दिली आहे.